नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडतीस साईजच्या प्रिन्स कटची पेपर कटिंग दाखवणार आहे. तर माझ्या ज्या नवीन मैत्रिणी आहे यूट्यूबच्या, त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगितलं, ताई आम्हाला अडतीस साईजच्या प्रिन्स कटची कटिंग दाखवा. तोच विचार केला, म्हटलं चला आपण यांनाही हा वि हा व्हिडिओ शेअर करावा. तर त्याच्यासाठी बघा मी कोणकोणती मापे घेतली आहे. पूर्ण उंची आहे चौदा, त्यात एक इंच वाढवला पंधरा झालं. छातीचं माप आहे अडोतीस, त्याचा चौथा भाग आपण केला तो झाला साडेनऊ, त्याच्यामध्ये दोन इंचाचं मार्जिन घेतलं, साडे अकराची मी छातीचं माप घेणार. ओके, तयार शोल्डर आहे आपला अडीचचं, गळा रुंदी गळा उंची आहे पुढची साडेसहाची, मागील गळा पाट आहे अडीचचा, बाही उंची आहे साडेनऊची, प्लस एक इंच वाढवला साडेदहाचं झालं. बाही दंड आहे अकरा, कंबर घेर आहे चौतीस, गळा रुंदी आहे अडीच आणि मोंढा आहे सहाचा. आता एक लक्षात नक्की घ्या, जर अडोतीस साईजचा माप असेल त्याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी किती घ्यायचा अडीचचा आणि मोंढा किती घ्यायचा सहाचा. हे तुम्ही फिक्स माप ठेवायचं, ते काही चेक करायचं नाही, अंगावर माप असो किंवा ब्लाऊजवर माप असो. ओके, आता उंचीनुसार तुम्ही तुमची साईज कमी जास्त करू शकतात. त्याच्यानंतर छातीचं माप तर परफेक्ट आहे, किती घ्यायचं बघा, अडोतीसचा चौथा माप घेतला तो साडेनऊचा झाला, दोन इंच मार्जिन नक्कीच ठेवायचं आणि साडे अकराची घडी कट करायची. तयार शोल्डर आपल्याला अडीचच ठेवायचं. गळा उंची तुमची पुढची जी पण चेंज करायची, म्हणजे तुम्हाला सहाचा हवा असेल साडेसहाचा असेल तर तुम्ही ठेवा. आणि मागील गळा पाट मी मागची वरतून गळा न चेक करता खालची ब्लाऊजची जेवढी पण पाट कस्टमरला हवी असेल त्यानुसार मी मागची गळा पाट घेत असते. आता बाही उंचीचा शेपही तुम्ही तुमच्या उंचीनुसार ठेवू शकता, जर नऊ असेल तर नऊ किंवा छोटी ठेवायची असेल तीही तुम्ही करू शकतात. हे तुम्ही तुमच्या मापानुसार घेऊ शकतात, फक्त उंची आणि छातीच्या मापाकडे तुम्ही लक्ष द्या. मी किती इंच कुठे कसं वाढवते ते नक्कीच लक्ष देऊन बघा, स्किप न करता बघ बघा. आणि मी जो पण शेप बनवते तो खूप सोप्या पद्धतीने बनवत असते. माझ्या क्लासच्या स्टुडंटला खूप पटकन हा प्रिन्स कटचा शेप बनवता येतो, ज्या अर्थी त्यांना येतो त्या अर्थी तुम्हालाही नक्कीच येईल. नक्कीच बघा तुम्ही मी तो शेप कसा बनवते. ओके, चला मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा मी कार्डशीट पेपर घेतला आहे. तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपरवरही हा शेप ड्रॉ करू शकतात आणि कटिंग करू शकतात. तर सगळ्यात पहिले तो शेप ठेवायचा कसा हेही तुम्हाला सांगते. कार्डशीट पेपर असो किंवा न्यूजपेपर असो त्याची घडी घालायची आणि हा जो ओपन पार्ट आहे आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आणि जॉईंटचा भाग आपला डाव्या हाताला ठेवायचा. ओके, सगळ्यात पहिले आपल्याला तीन बॉक्स बनवायचे असतात. तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल, जर नसेल बघितला तर मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपल्याला पूर्ण उंची आणि छातीचा असा एक मोठा बॉक्स बनवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला गळा रुंदी आणि पुढील गळ्याच्या उंचीचा एक बॉक्स बनवायचा, त्यानंतर शोल्डर आणि मोंढ्याचा एक बॉक्स बनवायचा. तर बघा माझी सांगण्याची आणि शिकवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. खूप सोप्या पद्धतीने समोरच्याला कसं पटकन या हेतूने मी ते शिकवत असते. तर सगळ्यात पहिले आपण तीन बॉक्स बनवून घेऊया.
तर वरतून खाली आपल्याला एक उंची घ्यायची. आता आपली उंची आहे चौदा, त्यात एक इंच वाढवलं पंधरा, तर उंचीला आपण एक बॉक्स बनवून घेऊया पंधरा. तर बघा पूर्ण उंची पंधराची घेतली, आडवं माप किती घ्यायचं ते तुम्हाला सांगते. तर अडोतीसचा आपला आला आहे साडेनऊ, चौथा भाग, साडेनऊचं माप घेतलं, त्यात दोन इंच वाढवले, साडे अकरा झाले. ओके, तर खालच्या साईडनेही आपल्याला साडेनऊ आणि साडे अकरा असं मार्जिन घ्यायचं आहे, साडेनऊ साडे अकरा. ओके, हा मी बॉक्स बनवून घेते, तुम्ही सेम अशा पद्धतीने पूर्ण उंची आणि छातीचा बॉक्स बनवून घ्या. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, दुसरं मी बोलले बॉक्स जो गळा रुंदी आणि उंचीचा आहे पुढचा आणि शोल्डर आणि मोंढाचा आहे. अशा वेळेस वरच्या साईडने काय करा, एक सिंपल लॉजिक लक्षात ठेवा, अडीचचं एक निशाण मारायचं जी गळा रुंदी आहे आणि एक सहाचं एक निशाण मारायचं. हे दोन निशाणं तुम्ही फिक्स लक्षात ठेवत चला. ओके, सहाचं निशाण मारलं, त्यानंतर आपल्याला पुढची गळ्याची उंची आहे आपली साडेसहाची, तर एक माप आपण साडेसहाचं ठेवून हा बॉक्स बनवून घेऊ. खालच्या साईडनेही अडीच घेऊया आणि तो बॉक्स आपण बनवून घेऊया. त्यानंतर तिसरा बॉक्स आपण बनवूया. शोल्डरपासून मोंढा उंची घ्यायची सहाची, उंची सहा घेतली. याही साईडने तुम्ही सहाचं निशाण एकदा लक्षात घेऊन घ्या, जेणेकरून बॉक्स आपला परफेक्ट असं होईल. तर ह्या साईडनेही आपण एक बॉक्स आपण करून घेऊया. हा झाला आपला दुसरा बॉक्स. त्यानंतर आपल्याला बनवायचं आहे याच्यामधला गळ्याचा शेप. आता बघा यांना गळा फाकलेला हवा आहे, तर मी अर्धाच इंच घेते. हा माझ्या कस्टमरच्या ब्लाऊजचं माप आहे, तेच मी तुम्हाला दाखवते. तर त्यांना गळा खूप डीप असा फाकलेला आवडतो, तर मी अर्धाच इंच इकडे हा शेप घेतला आणि असा शेप मी या पट्टीच्या साहाय्याने देत आहे. बघा हा किती छान असा राऊंड बनला. सेम तुम्हाला जर फाकलेला गोल गोल गळा हवा असेल, अर्धा इंच असा ठेवून हा शेप बनवून पुन्हा हा थोडासा बाहेर घेऊन वरती अटॅच करून घ्यायचा. आता मोंढ्याचा शेप आपण बनवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक एक निशाण मारायचं एक इंचाचं तिरपं, त्यानंतर अर्धा इंच पुन्हा घ्यायचं, म्हणजे एक आणि दीडचं माप आपल्याला घ्यायचं आहे. ओके, या पट्टीच्या साहाय्याने आपण तो शेप बनवूया किंवा हातानेही तुम्ही राऊंड शेप देऊ शकतात.
हे दोन बॉक्स आपले तयार झाला. गळाचा शेप पण बनवायचा दाखवलं, मोढ्याचा शेप पण बनवायचा दाखवला. आता आपल्याला प्रिन्स कटचा शेप कसा बनवायचा ते सांगते. आता अडोतीसचं माप आहे, खालच्या साईडने आपल्याला चार इंच घ्यायचं, पुढच्या हुकाचा आहे तरीही मी चार इंच हा शेप घेत आहे. त्यानंतर वरतीही चार इंच घ्यायचं, एक सरळ रेषा अगोदर मारून घ्यायची. त्यानंतर हा जो आपला पॉईंट आहे तिकडे आपल्याला क्रॉसमध्ये अशी ड्रॉ करायचं. बघू शकतात खूप जास्त असा फुगवायचा नाही असा राऊंड. असा जर राऊंड फुगवला तर नक्कीच ह्या पार्टमध्ये आपल्या घोळ पडेल, म्हणजे फुगा येईल, त्याने फिनिशिंग खूप खराब होईल. असा नॉर्मली एक शेप दिल्यानंतर आता खालच्या साईडनी बघा, एकला दोन रेषा कमी म्हणजे पाऊण इंचावर एक निशाण मारायचं आणि ह्याही साईडनी एकला दोन रेषा कमी असं पाऊण इंचावर एक निशाण मारायचं. आणि हा आपला चारचा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित लक्ष देऊन एक पॉईंट करून घ्यायचा. आता इकडची जी जॉईंटची बाजू आहे त्या बाजूने आपल्याला सरळ असा हा शेप बनवायचा, इथपर्यंत असा जॉईन करायचा. त्यानंतर ह्या साईडने बघा एक ते दीड इंच असा वर घ्यायचं आणि आपला असा हा शेप बनेल, असा हा शेप घ्यायचा. बघू शकतात खूप सिंपल असा हा शेप बनला. हा ही ड्राफ्टिंग पण असं सरळ इथपर्यंत घेऊन फक्त हा शेप आपल्याला असा बनवायचा असतो. तर एवढ्या सोप्या पद्धतीने हा शेप बनवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही नक्कीच असा शेप बनवा. ओके, आता हा आपला पाऊण इंच, ह्याही साईडनी पाऊण इंच, तर किती इंच गेले आपले, दीड इंच इथला मार्जिन कपडा कमी झाला आणि शिवण्यात आपला अर्धा ते पाऊण इंच कमी होणार. तर अशा वेळेस आपण जे दोन इंचाचं मार्जिन घेतलेलं होतं, आता मी तुम्हाला ते दाखवते एकदा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, तुम्ही विसरणार नाही म्हणून मी हे दाखवते. आता हे आपलं दोन इंचाचं मार्जिन होतं बघा. आता इकडं जर एवढा आपला कटिंग झाला, हा पार्ट आपल्या काहीच कामाचा नाही, तो आपल्याला कट करून द्यायचा आहे. लक्षात ठेवा तुमच्या, म्हणून मी हे सगळं ड्रॉ करते. आता हा जो पार्ट आहे तो आपल्या काहीच कामाचा नाही, हा आपल्याला कट करून बाजूला काढून घ्यायचा असतो. मग यावेळेस इकडं जे आपण दोन इंचाचं मार्जिन वाढवलेलं होतं ते नक्कीच दोन इंचाचं मार्जिन, दोन ते अडीच इंचाचं मार्जिन कट होणार. मग अशा वेळेस पुन्हा आपल्याला ह्या साईडने दोन इंचाचं मार्जिन वाढवायचं असतं, हे लक्षात तुम्ही नक्कीच घ्या. तो दोन इंच हा मार्जिन मी पुन्हा वाढवते.
आणि दुसरं बघा, हा शेप आपण कट केला तर आपला कट केल्यानंतर शिवण्यात आपला हा प्रॉपरली एक इंच जाणार आहे. तर अशा वेळेस इथला आपला एक इंचाचं मार्जिन कमी झालं की नाही, तर अशा वेळेस आपल्याला इकडेही एक ते दीड इंच वाढवायचा असतो. तर बघा मी दोनच इंच वाढवते आणि एकसारखं असं कटिंग करून घेत असते. तुम्हीही नक्की या पद्धतीने दोन इंचाचंच हा मार्जिन मी वाढवला आणि हा एकसारखा मी कट करून घेणार. याचा रिझन सांगू, शिवताना खूप वेळेस कपडा कमी जास्त होत असतो. कित्येक जणांना हा कपडा थोडा कमी दाबतात किंवा जास्त दाबतात, प्रॉपरली येत नाही. त्यावेळेस असं एक लक्षात घ्या की ह्या साईडने दोन इंच आपण खालच्या साईडने दोन इंच वाढवलेले, तरीही आपल्याला पुन्हा दोन इंच वाढवून वरच्या साईडनेही दोन इंच नक्कीच वाढवायचे. ओके, तर बघा ही खूप सोपी पद्धत मी दाखवली, मुलींनाही ही सोपी पद्धत शिकवते जेणेकरून त्यांच्याही ही लक्षात येईल का प्रिन्स कट शेप बनवणं किती सोपं आहे आणि असं बिलकुल होणार नाही, ही चपटी होणार नाही. शेप तुम्ही बघू शकतात खूप छान असा बनला आणि हा पार्ट कमी झाल्यावर कटोरीसारखा शेप नक्कीच या साईडनी होणार. आता बघा हा कटोरीसारखा शेप नक्कीच होणार. त्यानंतर आता हे दोन इंच आपण मार्जिन वाढवलं ते फक्त फ्रंट पार्टसाठी वाढवायचं, बॅक पार्टसाठी नाही. आपण आता बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही एकत्र कट करणार आहोत. त्याच्यासाठी बघा हे जे आपलं दोन इंचाचं मार्जिन आपण जास्त वाढवलेलं आहे तो ओपन बाजूने आपण अगोदर त्या साईडने थोडासा फोल्ड करून घेऊया त्या रेषेपर्यंत, आपल्याला समजेल आपल्या इकडं दोन इंचाची कुठे मार्जिन वाढलेली आहे. तर मी एक पॉईंट करून घेतला या साईडनी, इकडेही एक पॉईंट करून घेतला, एक सरळ रेष आपण त्याला मारून घेऊया. एक सोपं लॉजिक आहे, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कट करायचं. तर मागच्या याला मी एक सरळ लाईन मारून घेते वरपर्यंत. आलं लक्षात? तुम्ही बघू शकतात मी काय केलंय. फक्त हा जो दोन इंचाचा पॉईंट आपण वाढवलेला होता तो फोल्ड केला आणि मागच्या साईडनी सरळ रेष मारून घेतली. आता कटिंग कशी करायची ते सांगते. हे तर नक्कीच तुम्हाला समजलं ना, मी हे मागच्या साईडने ही रेष का मारली, नसेल समजलं तर पुन्हा एकदा सांगते. हा जो दोन इंच एक्स्ट्राचा आपण पुन्हा मार्जिन वाढवलेला होता तो फक्त आपल्याला फ्रंट पार्टसाठी घ्यायचा होता, बॅक पार्टसाठी तो पार्ट आपल्याला वाढवायचा नाही. तिकडे ही कटिंग वगैरे काय होत नसतं, त्याच्यामुळे मागचा पार्ट जेवढा आहे आपण दोन इंचाचा मार्जिन वाढवला तो सोबतच त्याच्या राहणार. ओके, आता आपण ते कट करायचं कसं मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले हा जो आपला बॉक्स आहे तो आपण कट करून घेऊया. त्यानंतर हे जे दीड इंचाचं मार्जिन आहे आपण ते कट करूया. आता काय करूया, हे जे दोन इंचाचं आपण फोल्ड केलं तर सरळ रेष मारली होती तो पार्ट आपण अगोदर कट करून घेऊया. आता जॉईंट जो मधला होता आपला पेपरचा किंवा कार्डशीटचा तो आपण कट करून घेऊया.
आता बघा, हा आपला झाला मागचा बॅक पार्ट. बघितला किती सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली. तर पुढचा पार्ट वेगळा, मागचा पार्ट वेगळा असं काही करायची गरज नसते. तर या पद्धतीने थोडंसं असं लॉजिक तुम्ही यूज करा, जेणेकरून दोन्ही पार्ट आपल्याला सोबत कट करता येईल. हा झाला आपला बॅक पार्ट. आता आपण फ्रंट पार्ट कसा कट करायचा ते तुम्हाला दाखवते. तर हे दोन इंचाचं मार्जिन आपल्याला ठेवायचंच, कट बिलकुल करायचं नाही. हा जो आपला शेप आहे एक इंचाचा, अगोदर आपण तो कट करून घेऊया. कित्येकदा काय होतं हे आपल्या लक्षात राहत नाही. ते कट केलं, त्यानंतर आपण आता गळ्याचा शेप कट करायचा. आणि एक लक्षात घ्या, जेव्हा prince cut blouse पुढच्या हुकाचा असेल तर नक्कीच हा गळ्याचा शेप थोडासा जास्तीचा राऊंड शेप देत चला, जो मी तुम्हाला आता ड्रॉ करायचा सांगितला. काय होतं, हा शेप इकडं सरकला जातो आणि खूप चिवळ असा शेप होत असतो, त्यानेही कम्फर्टेबल असं फील होत नाही. तर हा राऊंड आपला थोडासा फाकलेला नक्कीच असावा प्रिन्स कटचा. आता हा जो शेप आहे आपण तो कट करून घेऊया. ओके, तुम्ही बघू शकतात हा शेप बघा किती छान बनला. आणि आता हा पार्ट आपल्याला लागत नाही, तो आपण कट करून घेऊया. आता एक पुन्हा लक्षात घ्या, आता असा शेप कट केल्यानंतर हा जो त्रिकोण शेप बनला आहे, अशा वेळेस आपल्याला हे दोन्ही पार्ट जॉईन करताना खूप प्रॉब्लेम येतो, तो बनणारच नाही. अशा वेळेस हा आपल्याला सरळ असा थोडासा कट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला हे पार्ट दोन्ही व्यवस्थित असे शिवता येईल. बघा हा गॅप किती मोठा झाला, आपला कटोरीचा जो दीड पावणे दोन इंचाचा टक्स असतो त्यानुसार हा गॅप झाला आणि हा शेप आपला कटोरीसारखा नक्कीच बनणार. तर नक्कीच तुम्हाला ही कटिंग समजलेली असणार. तर मी बघा कोणता पार्ट कोणत्या पार्टसाठी वाढवला हे तुम्ही नक्की लक्ष देऊन बघा. आता आपण बाहीचंही मी ड्रॉ करायचं दाखवते. आपले हे तीनच पार्ट प्रिन्स कटला असतात, हा बॅक पार्ट, त्यानंतर हा फ्रंट पार्टचा हा एक पार्ट आणि हा साईड पॅटर्नचा पार्ट. आता आपण बाही कशी कट करायची तेही मी तुम्हाला दाखवते. जर तुमची बाही साडेनऊची असेल नक्कीच बघा, नसेल तरीही बघा, जेणेकरून तुम्हालाही जर साडेनऊची बाहीची कटिंग आली तर ती कशी कट करायची, खोलाई किती घ्यायची हे तुमच्या लक्षात येईल. बघा काय बाहीसाठी मी पुन्हा कार्डशीट पेपर घेतला. आता मी हा जॉईंटचा भाग माझ्या डाव्या हाताला ठेवला आणि ओपन पार्ट मी उजव्या हाताला ठेवले. आता खालून वरती मी उंची घेत असते, तर आपली बाही उंची आहे साडेनऊ, आपण एक इंच वाढवला तो साडेदहाचा झाला. तर साडेदहावर एक मी निशाण मारते आणि आडवं माप मी दहाचं घेते.
आता मला एका जणींनी विचारलं, माझ्या नवीन मैत्रिणींनी, ताई तुम्ही साडेनऊ किंवा दहा कसे घेतले? तर मी एक फिक्स मेजरमेंट आडवं माप बाहीसाठी ठेवलेलं आहे, ते साडेनऊ ते दहापर्यंत, ते अठ्ठावीस ते चाळीस साईजपर्यंत सगळ्यांना नक्कीच ते येणार. फक्त चाळीस साईजला तुम्ही साडेदहा घ्या आणि जर चाळीसपेक्षा जास्त साईज असेल तर अकरा साडे अकराची ही रुंदीला एक बॉक्स बनवत चला. नक्की अशा माझ्या पद्धतीने कटिंग करून बघा, तुम्हाला नक्कीच बरोबर येईल. तर ह्याही साईडने मी दहाचा बॉक्स घेते, खालच्या साईडनेही दहाचं निशाण मारते, तो एक बॉक्स बनवून घेते. आता एक लक्षात घ्या, मी इकडं का बोलते की दहा आणि अकरा असं घ्या, एवढीच मापं घ्या. तर कित्येक जणांनी बघा मलाही स्वतः ते शिकवलं की अठ्ठावीस साईजला तू साडेनऊची घडी घे किंवा या भागानुसार ती घडी घे. तर मला ते लक्षात ठेवायला प्रॉब्लेम यायचा मला, म्हणजे जेव्हा मी स्टार्टिंग होती तेव्हा, मी जेव्हा शिकवत होते तेव्हा, तर मी विचार केला जर नवीन मुलींना एवढं जड जात आहे की मग त्याच्यापेक्षा आपण त्यांना एक फिक्स माप देऊया की ते तुम्ही दहा ते अकराच्या दरम्यान ठेवत चला, जेणेकरून फक्त काय करायचं, चाळीसची पुढची साईज असेल तर हे आपण दहा अकरा किंवा साडे अकराचं घ्यायचं आणि इतर वेळेस तुम्ही दहाचं एक मार्जिन ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणारच नाही, तुमची बाही कमी पडणार नाही. आणि जरी बाही थोडीशी वाढली तर शिवायची कशी तेही मी टेक्निक त्यांना दाखवली. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मी बाही कोणत्या साईडने कशी जॉईन करत असते, जेणेकरून जरी कपडा उरला तर दोन्ही साईडने सेम उरतो आणि कटिंगही आपली व्यवस्थित प्रॉपरली होते आणि बाही खरंच छान बसते. तर वरच्या साईडने बघा साडेनऊ साडेदहाची मी कटिंग केलेली आहे, तर मी वरतून साडेतीनचं माप घेत आहे. आतल्या साईडने मी तीनचं एक मार्जिन घेते, सरळ रेष आखते. या साईडने मी दीड ते दोन इंच घेते, दीड इंचाचं एक मेजरमेंट घेते. आता इकडून इथपर्यंत मी हा शेप बनवणार. बघा किती सुंदर हा शेप बनला, बिलकुल काहीच चेंज करायची गरज नाही. आता हा पार्ट फुगलेला आहे, त्या साईडने अर्धा इंच खाली घेते आणि पुन्हा हा पार्ट इकडून असा इकडे जॉईन करते. तो खोलाई तुम्ही लक्षात घ्या, मी साडेतीनची खोलाई घेतली आहे साडेनऊच्या बाहीसाठी आणि दीड इंच खालच्या साईडने घेऊन ही क्रॉसमध्ये एक माप रेष आखून घेते. किती सुंदर आपल्या बाहीचा शेप बनला तुम्ही बघा. आता कटिंग कशी करायची ते सांगते. ह्या साईडने मी बिलकुल कट करत नाही, जेव्हा मी बाही शिवत असते त्यावेळेस मी ही कटिंग करत असते. तुम्ही ते व्हिडिओ बघा, नक्कीच तुमच्या लक्षात येईल.
ओके, हा पॉईंट मी थोडासा खाली कट केला, एकदम सरळ रेषेत होती. तर बघा हा शेप आपला किती सुंदर बनला. बाहीचा शेपही मोठा, ही खोलाई व्यवस्थित आली तर बाहीची जी खालची साईड असते आपली बसायची ती खूप छान बसत असते. हा पार्ट एकदम छोटा आला, व्यवस्थित असा आला की बघा ही बाहीचा जो शेप आहे आपला प्रॉपरली असा बसतो, फुगा वगैरे ह्या साईडनी पडत नाही. तर तुम्हाला पेपर कटिंग नक्कीच समजलेले असणार. मला कस्टमरचं ब्लाऊज कटिंग करायचंच होतं, तर म्हटलं चला आता ह्या मापाचे आपण पेपर कटिंग तुम्हालाही दाखवून देते, जेणेकरून माझं तेही काम होईल आणि हेही काम होईल. तर कशी वाटली माझी पेपर कटिंग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत केला, जे मी स्वतः करते तेच तुम्हाला दाखवलं. आता शिवायचं कसा याचे हे व्हिडिओ मी लवकरच प्रिन्स कटचे शेअर करेन, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आता ही अडोतीस साईज पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, thank you.